गाडी ऑटोमॅटिक पुढे पुढे जाते, दक्षिण खेचते गाईज.
हाँ गाइस गाइस गाइस, कुछ तो हो रहा है गाइस।
अरे
वज्रेश्वरी मंदिर इथे भूताटकी असते गाइस.
भुताटकी भुताटकी आहे इकडे. अनिकेत दादा सांगतोय, काय सांगता येत नाही काय होईल. झाडं झुडपं दिसत आहेत, वडाची झाडं.
ते पण असते
<laughs>
जखीन रात्रीची येते माहितीये का?
जखीन एकदा मी आलेलो इकडे रात्री.
अरे भाई, इकडे इकडची खरी खरी स्टोरी आहे.
आहे बघ, हा व्ह्यू भारी दिसेल जर आला ना कॅमेऱ्यात. समोर ना गाडी नाही आली पाहिजे. हा बघ गाईज, हे बघा फुल अंधार, फक्त आपली बुलेट आणि बाकी लांब लांब पर्यंत कोण नाही, काहीच नाही. <laughs>
लांब लांब पर्यंत सरळ नको जाऊ.
दादा खूप घाबरतोय इकडे, लांब लांब पर्यंत काहीच नाही, फक्त आपली गाडी चालते नुसती. मॅप मध्ये बघतोय ना कुठे,
हा,
खूप आतमध्ये आहे गाईज. फार्म हाऊस
चालू आहे का कधी?
फुल एकदम झाडं झुडपं नुसती, वडाची झाडं. हे बघा व्ह्यू बघा गाईज, सकाळी अजून भारी दिसन, रात्री एकदम डरावणं,
रात्री 2-3 वाजता तर अजिबात येऊ नका इकडे.
एकदम फुल डरावना व्ह्यू आहे गाईज. हे बघा काय दिसतंय, गाडी फुल रेमटते.
फुल राहतो
रात्रीचं येऊ नका गाईज, तिकडे एकदम खतरनाक रस्ता आहे, भुताटकी बिताटकी असते, जखीन असते, जखीन.
2-3 वाजता.
2-3 वाजता
हा, लूट मारी नको.
लूट मारी नको, <laughs> पब्लिक मारेल आम्हाला का. पुढे अजून पुढे केवढं पुढे जायला गाईज, आम्ही वज्रेश्वरीलाच पोहोचणार आहे असं वाटतंय मला.
हा,
दादा फक्त सांगतोय पुढे पुढे, अजून पुढे पुढे पुढे, किती पुढे
राईटला.
अजून
हा, मागे एक राईट येईल.
मला आठवतच नाही पाचशेला कुठे गेलेले आपण. एवढ्या आत थोडी गेलेले, एवढ्या आत नाही गेले, मला पण नाही आठवत आहे.
मला नाही वाटत इथे आलेले.
मला आठवत आहे पुढनं कुठून तरी टर्न मारलेला.
तो पुढे कुठेतरी गेलेला.
तू चुकीच्या इकडनं तर नाही आणला?
आणि मॅप आता हा वाला राईट आहे दुसरा, मागे येईल ना तो राईट.
अरे हा कोणातरी दुसऱ्याचा फार्म हाऊस दिसतोय, त्याचा नाही,
मागे गेला राईट.
तोच होता मग तो. ते छोटी गल्ली आत में जाते ना त्या ट्रकच्या बाजूने. आता ही बाई हाच एक आहे. हाच रस्ता होता काय? रस्ता थोडा थोडासा तसाच वाटतोय. आता इकडनं लेफ्ट असेल, लेफ्ट आहे.
नाही, सरळ
<laughs>
गाईस एकदम डरावना भुताटकीच्या जागी आलोय.
डरावना भुताटके नाही, कोण नाही इकडे, काय माहित नाही कुठे आणलंय अनिकेत दादाने आपल्याला, कुठेतरी डोंगर बोंगर चढवतोय.
अरे हा मॅप तू लेफ्ट दाखवत होता, पण चल आता इथून जाऊ.
नाही नाही नाही, इकडनं नाही मग तो रस्ता तिकडे खालीच होतो त्याच्या माझ्या मते.
अरे पण ते खोलू नये, हे बघ हा असं फिरू नये मग.
ओ my God, हे काय झालंय? काय गाडी बंद पडली इकडे, काय ते जकीन बकीन आहे.
काही पोलच्या खाली कोणतरी आहे. आई गाई डर लागतंय मला.
अनिकेत दादाला डर लागतोय, काय डर लग रहा है.
अरे बाबा
तर मला तुला बोललो नाही ना, तोच हे होता, तो जो खालचा गेट होता ना तोच आहे माझ्या मते.
हा रेल्वे हा
कुठेतरी हरवलेत आम्ही.
तो गेट खोलून जायचं.
तसाच एक रस्ता होता माहिती ना, आतमध्ये जायचा रस्ता होता, असा आत घुसायचा रस्ता होता त्या शेताच्या इकडे.
मला त्या गाड्या
इकडनं आहे ना असा आत जायला रस्ता होता, एवढं मला माहिती आहे. त्याला बोल हरवले आम्ही, गेट जवळ हरवले तिकडे. हे बा, हा रस्ता होता तो, हा हाच आहे. विचार एकदा.
खोलू.
खोलू नाही, खोलू कसा, आपण चुकीच्या इकडनं आले माझ्या मते. हाच होता, विचार.
अरे इथे गेटला ताळा लावलाय.
एक पुढे आला ना पुढे, एक गेट आतमध्ये ढकललेला आहे, एक गेट बाहेर ढकललेला आहे.
हा हा
तिकडे या.
एक गेट,
मग हाच आहे का तो गेट मोठावाला आहे तो? तो खोलू.
एकदम आतमध्ये ये, थोडा ऑफ रोड लागेल. ऑफ रोड लागला ना, ऑफ रोड
हा वर चढण आहे,
घेतला,
हा
चढण आहे का वर?
राईट टर्न घेतला ना तुम्ही,
अरे त्या गेट वरून आहे ना, तिथेच आहे, गेटच्या इथेच उभा आहे.
ती टाकी आहे, टाकी आहे पाठी.
टाकी आहे कुठली तरी मागे.
आतमध्ये आले तुम्ही
हा मेन रोडच्या आतमध्ये आले.
आणि तुम्हाला ऑफ रोड लागला का?
ऑफ रोड नाही लागला, बंद आहे ऑफ रोड.
तू एक काम कर, लोकेशन बघ माझं थोडं चालूच ठेव, चालूच ठेव.
मला लाईव्ह लोकेशन शेअर कर.
अरे असंच काहीतरी होतं एवढं मला आठवतं.
मला वाटतंय भूताने पछाडला आहे काही. बघ कोणतरी झोपलंय बघ तिकडे, ते बघ
कुठे दाखव, कॅमेरा देतोय काय?
कॅमेऱ्यामध्ये भूत येणार. बघ पाठवलंय बघ रे लोकेशन मित्रा.
न्यूट्रलवर टाकून देतो, पटकन चालू झाले की.
अरे मित्रा पाठवलं ना, खोल ना व्हॉट्सअप मित्रा. मित्रा
हा,
हा
दादाने हेच लोकेशन पाठवलं. दिसतंय, कॅमेरा देतोय.
कॅमेऱ्यामध्ये येतोय दादा आणि लटकता काय तरी.
गाईस गाईस हरवलेत आम्ही. Guys guys please comment. Guys गाडी ऑटोमॅटिक पुढे पुढे जाते, जखीन खेचते गाईस,
Guys काय, हाँ गाइस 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 कुछ तो हो रहा है गाइस, बहुत डर लग रहा है गाइस.
जखीन खेचते गाडी, ऑटोमॅटिक पुढे जायला लागले.
गाइस मैं भाग रहा हूँ, भाग रहा है गाइस मैं. आणि हा लोकेशन तर तेच पाठवलंय.
आठवत पण नाही रे मला पाठवायला कसं टाकलेली त्याने, कुठनं कुठनं. माझ्या पण नाही, त्याने काकाकडे टाकले आणि कुठनं कुठनं मधनं घेऊन गेला.
आपण फोर व्हीलरने गेलेले ना?
नाही तुझ्या स्कूटी का बाईकवर नव्हते, ट्रिपली गेलेले ना, त्यामुळे आठवतच नाही ते.
हा हा बोल. मेन रोडला वज्रेश्वरी ना? वज्रेश्वरी.
अजून पुढे.
तू एवढा काळा कुळकुळीत कसं दिसतो आम्हाला गाई? जेटकींनी पकडला आहे गाई, जेटकीन आली आहे
आणि आम्हाला गोल गोल फिरवते, कुठे जायचंय काय समजत नाहीये. फक्त फिरतायत आम्ही गोल गोल, रिंगा रिंगा रोजेश राऊंड रोजेश. आहे काय? गाईज गाईज मिळालंय आम्हाला गाईज.
गाईज. फायनली आमचा बंडू दादा भेटलेला आहे गाईज. बंडू दादा से हाय.
दादा आणि चेतक.
चेतक
ही थोडीशी अशी स्मूथ वाटते रे त्याच्यापेक्षा. तुला त्याच्यात पाठी हे होतं काय,
तिकडे काय नाही वाटत.
झटके बसतात त्याच्यात पुढच्या.
तुम्ही त्या जुन्या रोडने गेलेले?
हा, आणि तो गेट बंद मिळाला तो आतला.
हा
किती गाईज गाईज करता रे तुम्ही.
कुठल्या तरी अशा खदानमध्ये आलेत काहीच आम्ही लोक.
<laughs>
आता इकडे येऊन आम्हाला
गाईज डान्स, जखीन डान्स करते जखीन.
काहीच आपण भूत बंगल्यात चाललो.
भूत बंगल्यात अनिकेतला सोडणार आहे तिकडे आता. <laughs> हा रस्ता काय समजणारच नाही, असा एकटा आला तर समजणारच नाही.
अनिकेतला बोललो एक गेट उघडलेला आहे, गेट बंद आहे.
अच्छा हा, अरे आपण तर कुठच्या कुठे होते मग.
अरे माँ कसम गाइस, देखिए गाइस ये क्या है, कहाँ से जा रहे गाइस हम लोग?
वाचले बाबा. ओ my God दादा, दादा
अरे नाही
दादा काहीतरी होतंय दादा, भूताटकी. गाइस कुछ तो है यहाँ पे, कुछ तो है भाई. गाड़ी का लाइट बंद चालू हो रहा था गाइस, गाड़ी बंद ना हो जाए, यकीन है गाइस.
देखते काय
देखते हैं हम लोग जा रहे हैं.
क्या होता है.
ओ my God, कुछ आगे दिख रहा है, रिसोर्ट दिख रहा है.
हो हो
बच गए बच गए.
भारी आहे रे.
फुल एक कार आणलाय त्या लोकांनी पब्लिकने. फुल एकदम रावडी. ओ my God,
हो हो guys, look at this guys. रात्रीचं तुम्हाला कसं दाखवू.
रात्रीचा खेळ चाले.
गाईस, रात्रीस खेळ चाळे.
<laughs> पोचलेत. ब्लॉगर आहे तो बोलतोय.
ए अनिकेत, तुला याला ओळखला? युट्यूब ब्लॉगर आहे बोलतोय तू. हे काय बोलले डायरेक्ट, एवढा फेमस झाला.
कोण?
बर्थडे बॉय, हॅपी बर्थडे आता.
चला, thank you.
Happy birthday. त्या कोणत्या गेटला गेलेलं काय माहिती, लोकेशन पाठवलं.
अरे इकडे आलेले लोक,
तिकडे इकडे पोहोचले.
हे यांच्यासाठी बंद आहे, तो बॅन केला इकडनं. अरे एवढा उशीर यार, कमाल आहे.
अरे याचं काम होतं जरा.
म्हणजे आम्ही आता केक कापला.
गोट्या नाव लिहिलं का काय?
गाईज आता आलोय आता दादाचा बर्थडे सेलिब्रेट करायला. बघू शकता तुम्ही आता केक कटिंग होते. अरे पण
करो ने.
चालू चालू का दादा?
ए थांब, गाणं लावतो मी तू.
हो, लावतो.
आणि ही पण घे त्याच्यामध्ये बोय मच्छी.
अरे मला हे पाठवत नाही लवकर म्हणणार तुम्ही.
थांब थांब थांब.
ए घे चल, ए लाव ना.
अभि लाव, चल. पुन्हा एकदा.
ए कुठे? एवढ्या लांब नको जाऊ, जवळ जवळ, लांब नको जास्त.
बोलायचं का?
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हे भुजिंग बनवायची जागा, राहायचं घर, गार्डन आणि समोर इकडे होणार आहे आता पूल, किचन, खायला प्यायला पार्टी करायला. Guys, let's go guys.
चलो गाइस, अभी हो गया हम लोग का पार्टी यहाँ पे.
One life,
One life, one life baby बोल रहा है. गाईस, बघू शकता पब्लिक फुल मचवत आहे इकडे. पार्टी झालेली आहे. अंधार असल्यामुळे ते फ्लॅश लाव ना बच्ची तुझ्या मोबाईलचा.
दिसतोय चांगला, पुढे ये, इथे उभा राहा ना. हा बघा कडक मध्ये मध्ये दोन्ही लाईट होते तुझ्यावरती.
इकडे दोन्ही लाईटच्या मध्ये.
हा हा.
हा, ए छावा, एकच छावा आणि तेच बावा.
<laughs> एकच छावा दादा मस्त झाली आहे दादाला, म्हणून काय पण बडबड करतोय. गाईज, हे फार्म हाऊस आपण एक्सप्लोअर करणार आहे, पण
उद्या सकाळी.
दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहे. आताच्या ब्लॉगमध्ये हाच असणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपला हा फार्म हाऊस येणार आहे गाईज. आणि ह्या फार्म हाऊसचे मालक आहेत आपले दादा.
गाईज, जरूर व्हिजिट करा. चांदिव येथे आपलं फार्म हाऊस आहे, तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकतात.
ये
कमेंटमध्ये तुम्ही तुमचा नंबर मेन्शन करा, पूर्ण डिटेल विथ फोटोज तुम्हाला आपण देऊया. थोड्याच दिवसांनी इथे पूलचं सुद्धा काम चालू आहे, तर पूल पण लवकरच चालू होईल. आणि हे लोकेशन तुम्ही जर बघायला गेले तर तुंगारेश्वर डोंगराच्या एक्झॅक्ट खाली आहे. तर गाईज, तुम्ही प्रॉपर नेचर ब्युटी तुम्ही बघू शकता.
ओके, मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांचा ॲड्रेस, सगळे डिटेल्स, नंबर देतो. चलो गाइस, हम लोग अभी यहाँ से निकल रहे हैं अपने फार्म हाउस से. आपको बताएंगे आगे क्या क्या होता है. अभी जाएंगे घर पे हम लोग, उसके बाद ये वीडियो यहाँ पे ही एंड होने वाला है. नेक्स्ट वीडियो में आपको ये फार्म हाउस का आपको मॉर्निंग का व्यू गाइस दिख गए. अपने ओनर कुछ बोलना चाहते हैं.
चलो गाइज, मिलते हैं हम सेकंड व्लॉग में, जहाँ पे आपको मॉर्निंग का पूरा व्यू इन डिटेल आपको देखने मिलेगा with lake view, proper Tungareshwar view. Take care guys, bye.
Okay, आपला दादा पुढे आहे. दादाची गाडी गेलेली आहे बुलेट चोरीला, मग दादाने घेतली आहे चेतक.
पोरीला
<laughs> गाईज, बघू शकता तुम्ही, ही गाडी एक नंबर गाडी आहे. ऑन करायचं कुठून आहे
शी शी, ऑन बंद कर देना शी.
गाईज तुम्हाला या गाडी?
गाईज, ह्याला हे पण माहिती नाही की ही गाडी चालू कशी होते, कारण की या गाडीला दिलेला आहे कम्प्लीट सेन्सर की, ज्याच्याने बटन प्रेस गाडी ऑन होणार आहे. गाईज, हे बघू शकता तुम्ही, आपण वन बटन प्रेस केलं, गाडी ऑन झालेली आहे.
इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दाखव.
ही जी गाडी आहे एक फुल चार्जला फक्त 70 किलोमीटर जाते. कंपनी क्लेम करते 85-90. जेव्हा मी शोरूममध्ये फर्स्ट टाइम गेलो, कंपनीने मला फसवलं, मला सांगितलं की ते 90 किलोमीटर जाते, पण ही ॲक्च्युअल जाते 70 किलोमीटरच गाईज. पण गाडी बघायला गेले तर गाडी आहे, बॉडी वगैरे एकदम प्रॉपर दिलेली आहे, तुम्ही बघू शकतात.
ओके, ते चालूचं बटनच नाही माहीत गाईज काय.
थांब, एक्सलेटर सोड, इथे डी प्रेस कर, ड्राईव्ह मोड. आता फक्त एक्सलेटर दे, ब्रेक सोड.
ओके, सोडलेत रे ना.
हा चल जाऊ दे.
गाईज गाडी शिकत आहे मी, इलेक्ट्रिक गाडी आहे गाईज.
इलेक्ट्रिक गाडी
असं वाटतंय काहीतरी खेळणं हातात दिलंय माझ्या, पण <coughs> बघूया आपण ही गाडी काय परफॉर्मन्स देते ऑफ रोडिंगला गाईज. आपला दादाने घेतली आहे, पण एकदम स्मूथ तर चालते गाडी. ओ सही आहे गाईज. रात्रीचा वेळ आहे, जेवढं दिसतंय तेवढं मी कॅप्चर करतोय. एकदा मी मॉर्निंगला येणार आहे आणि हे पूर्ण डोंगर, दरी, नद्या सगळं आहे आजूबाजूला, सगळा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे गाईज. ओके, आतासाठी हे एवढंच आहे. बघूया पुढे काय काय बघायला मिळतंय. चलो गाईज, गाईज बघू शकता किती इकडे झाडं आहेत, झुडपं. गाईज इथे स्कॅम होतोय आपला. झाडा झुडपांमध्ये गेली आहे पब्लिक. पब्लिक गाडी मागे थांबवते पण पुढे येत नाही आहे. इथे आंब्याची कलमे लावल्यात गाईज. मस्त असं येण्या जाण्यासाठी तुम्हाला चांगला व्ह्यू. इलेक्ट्रिक गाडी स्मूथ आणि मस्त आहे चालवायला, तर मला तर मजाच येते गाईज. स्पीडोमीटर पण एकदम मस्त दिलाय. काय याचे अप्पर डिप्पर आहे की नाही? अप्पर डिप्परचा सिस्टम काय आहे गाईज, समजत नाही मला. ओके, अच्छा, आता गाडीची लाईट चालू झालेली आहे. चांगल्या अशी हेडलाईट पण दिली आहे गाईज. आणि इथे जरा गारच वाटतंय आणि गाडीमध्ये फुल पॉवर आहे, मस्त वाटतंय चालवायला. माझा एक्सपिरियन्स तर चांगला आहे गाडीसाठी. चेतक गाडी मस्त आहे इलेक्ट्रिक. गाईज आता आपण वज्रेश्वरीच्या मेन रोडला आले आहेत. काय स्पीडला पळते गाडी ते एकदा चेक करूया.
ये गाईज गाईज गाईज.
थोडंसं सेटअप मारूया. चला गाईज, बघूया आपण काय स्पीडला जाते.
गाईज, थोडासा म्हणजे पॉवर आहे गाडीमध्ये चांगली, पण मला बाईकची सवय झाली आहे, त्यामुळे जरासा वर खाली होत आहे. मी जरा यांच्या पुढेच जातो. उद्या आम्ही काही राईडला चाललो आहे मॉर्निंगला वांगी लेकला. ही गाडी म्हणजे असं जशी आपण पेट्रोल गाडी पळवतो त्या प्रकारे ही गाडी पळवू नाही शकत, पण ही कामाची गाडी आहे आणि चांगल्यापैकी असं पैसा वगैरे बचत आहे.
रात का बजा है 12:30, बहुत लेट हो गया है. अभी जा रहे हैं घर पार्टी करके हाउस पे. ये देखिए, काम चल रहा है पूरा. गाडी वाकली नाही, मीच वाकलोय. चालू आहे रे. काय झालेत, आता आम्ही घरी पोचलेत. रात्रीचे किती वाजलेत बघूया. रात्रीचे 1 वाजायला आलाय गाईज. आम्ही आल्यात घरी. समय समाप्ति की घोषणा. मिलते हैं अगले ब्लॉग में.
गाइस, हम लोग अभी घर पे आ गए. ये ब्लॉग यहाँ पे ही ख़त्म करते. मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. Bye bye.